41 सुटला या मैदानातला आणि 41 मध्ये 1 बाद 2 बाद इकडं 5 जण पळतायत आणि 5 जण सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी 41 बैलगाडी मालक सीमेला पात्र. धुळा उडायला लागलाय. कुणाच्या नसीबी 41 गटाचा मान आहे. दोघात लढत चालू आहे. मध्ये तिसरा चिकाटला, लढत झाली सुंदर अशी 3 गाड्यामध्ये.
श्री गोयाबा केसरी या मैदानावरती या गट क्रमांक 41 चे सुंदर असे लढत या ठिकाणी पार पडले.
आणि 40 मध्ये ऑब्जेक्शन आलंय. ज्या गाडीला निकाल दिला त्यातला बैल डबल पळलाय म्हणून. अगोदर किती वेळात पळलाय बघा. आणि ऑब्जेक्शन घेऊन येताना बैलगाडी मालक लक्षात घ्या, डबल बैलाचा ऑब्जेक्शन असेल तो अगोदर बैल किती वेळा गटात पळलाय ते सांगून जा, मग या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्या.
बघा चालू छकड्याचे खीळ निष्ठून पडलेले आहे आणि खीळ इथं सापडलेले कोणाचे पडले असेल त्याने या आणि खीळ घेऊन जा.
3 नंबर तासावरचे खेळ आहे, 3 नंबर तासावरचे.
वळवा या मैदानातला शेवटचा 42 लावून घ्यायचा. या 42 या मैदानातला शेवटचा गट, गाड्या लावून घ्या. गाडी क्रमांक 41 चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पहलवान दत्ता मोठे नंदेश्वर या गाडीचा 1 नंबर लाव जिथं बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
गड क्रमांक 29 मध्ये कैलासवासी स्वप्नांना काळे यांच्या आशीर्वादाने सुंदर अशी गाडी पाहिली. होजीला पाहिला.